उद्धव ठाकरे यांनी राज्याच्या गुन्हेगारीवरून सरकारवर केली जोरदार टीका. तसेच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील केली टीका. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून गुन्हेगारीच्या अनेक घटना घडल्या आहेत. मात्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्यानंतर माझ्याकडे त्यांच्यासाठी शब्दच राहिले नाही. मी त्यांच्यासाठी वापरलेले फडतूस, कलंक हे शब्द फार सौम्य आहेत, असे उद्धव ठाकरे म्हणाले. आता देवेंद्र फडणवीस यांची मानसिक तपासणी करायला पाहिजे, असे उद्धव ठाकरे म्हणाले. याला आता देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिउत्तर दिले आहे. उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला, Get Well Soon असा खोचक टोला देवेंद्र फडणवीस यांनी लावला. उद्धव ठाकरेंची भाषा आणि जे शब्द आहेत ते पाहिल्यावर माझं ठाम मत झालं आहे की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्यामुळे मी Get Well Soon असंच म्हणेन, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. राज्यामध्ये घडलेल्या घटना गंभीर आहेत, त्यावर कडक कारवाई होणार आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.